Devendra fadanvisांनी आज शेतकऱ्यांसाठी केली एक मोठी घोषणा. एवढेच नाही तर देवेंद्र fadanvisांनी शेतकऱ्यांबरोबर लाडक्या बहिणींसाठी देखील मोठी घोषणा केली. त्याचबरोबर देवेंद्र fadanvisांनी शरद पवारांनाही या ठिकाणी चांगलेच धो धो धुतले. एवढेच नाही तर uddhavthakrey यांची देखील देवेंद्र fadanvisांनी मागणी मान्य केली. देवेंद्र fadanvisांनी आज चांगल्या चांगल्या मोठमोठ्या गोष्टीमध्ये हात घालण्याचा प्रयत्न केला. नेमका देवेंद्र fadanvisांनी आज काय केलं आणि कशामध्ये नेमका या ठिकाणी मोठमोठ्या घोषणा करताना Devendra fadanvis काय बोलले हेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, आज एकीकडे विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदांच्या शपथविधी झाल्या. त्यानंतर आजचा मुहूर्त ठरला होता तो विधानसभा अध्यक्षाचा आणि विधानसभाचा अध्यक्ष ठरवताना एक मताने बिनविरोध निवड केली ती म्हणजेच राहुल नार्वेकर यांची निवड झाली. दोन्हीकडूनही सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमताने विरोधकांनी सुद्धा राहुल नार्वेकरांसाठीच या ठिकाणी एकमत दाखवलं. त्याबद्दल त्यांचे देखील Devendra fadanvis यांनी आभार मानले. त्याचबरोबर Devendra fadanvis बोलत असताना राहुल नार्वेकरांना शब्दात एका बोलले ते म्हणजेच राहुल नार्वेकरांना बोलताना ते म्हणाले की तुम्ही मी पुन्हा येईन असे म्हणाले नव्हते तरीही आला, असा या ठिकाणी विनोदाचा जल्लोष झाला. अशा शब्दात देवेंद्र fadanvisांनी राहुल नार्वेकरांचा उल्लेख केला. त्यानंतर देवेंद्र fadanvisांनी एक मागणी जी उद्धव ठाकरेंची होती ती मागणी देवेंद्र fadanvisांनी मान्य केली. खरं तर विरोधी पक्षनेता हा महाराष्ट्राला पाहिजे असं सर्वांनाच वाटत होतं, परंतु महायुतीने महाविकास आघाडीचा असा सुपडा साफ केला की त्यांना विरोधात बसण्यासाठी तेवढे त्यांचे उमेदवार देखील निवडून आले नाही. जे पात्र असतात विरोधी पक्षासाठी, विरोधी पक्षनेता बनण्यासाठी किंवा विरोधी पक्षनेता पद घेण्यासाठी पात्र असणारा पक्ष त्यांना ते तेवढं बहुमत देखील घेता आलं नाही. परंतु विधानसभेचा अध्यक्ष ठरवताना विरोधक आणि सत्ताधारी यांच्या एकमताने ज्यांची निवड केली त्या निवडीबद्दल विरोधकांनी समर्थन दाखवताना त्यांनी देवेंद्र fadanvisांसमोर दोन अटी ठेवल्या. ती म्हणजेच विरोधी पक्षनेता पद देण्यात यावं, त्याचबरोबर विधानसभा उपाध्यक्ष पद देण्यात यावं आणि या मागणीला या ठिकाणी देवेंद्र fadanvisांनी सुद्धा सहमती दर्शवलेली आहे असं आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार कळत आहे. एवढेच नाही तर देवेंद्र fadanvisांनी बोलताना शरद पवार यांच्यावरती देखील टोला लगावला. तो म्हणजेच Devendra fadanvis बोलताना म्हणाले की सत्ताधारी सत्तेत आले ते एकमताने आले किंवा आम्ही आमच्या कामाच्या जोरावरती आलो, हे सर्व घडत असताना विधानसभेमध्ये महायुतीला एकीकडे एकतर्फी बहुमत मिळालं आणि त्यांचा विजय झाला आणि महाविकास आघाडीला या ठिकाणी चांगल्याच प्रकारे सुपडा साफ झाला त्यांचा. परंतु हे सर्व होत असताना प्रश्नचिन्ह निर्माण झालं ते EVM वरती. EVMच्या जोरावर सर्वांच्या मनात खदखद निर्माण झालेली आपल्याला महाराष्ट्रभर बघायला देखील मिळाली. आणि सध्याचा मुद्दा चालतोय तो म्हणजे सोलापूरमधील मारकडवाडी येथील तिथे EVMचं मतदान बोगस झालं किंवा तिथे काहीतरी प्रकार EVM मध्ये घडला आणि जे मारकडवाडीच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे त्यानुसार मत पडली नाही असं महाराष्ट्रभर आपल्याला ऐकायला मिळत आहे.
आणि मारकडवाडीच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आता ते EVMचं मतदान पुन्हा बॅलेट पेपरावरती घेण्यात यावं, त्यासाठी त्यांचे प्रयत्न एकमताने ग्रामस्थांचे चालू आहे. आणि हाच ग्रामस्थांच्या एकमताचा व्हिडिओ आपण बघितला आणि ही मारकडवाडी आता संपूर्ण राज्यात प्रसिद्धीला आली, ती म्हणजेच या एका मागणीमुळेच. आणि कालच मारकडवाडीत शरद पवार राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते हे मारकडवाडीत जाऊन आले आणि तेथील ग्रामस्थांना त्यांनी काही संबोधले असेल नसेल ते तुम्ही देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं. परंतु देवेंद्र फडणवीसांनी यावरती भाष्य करताना स्पष्ट सांगितलं की शरद पवारांना देखील माहिती आहे महायुती कशाच्या जोरावरती निवडून आली आणि महायुतीला यश कशामुळे आलं हे शरद पवारांना माहीतच आहे. त्यांनी आता हे EVMच्या याच्या भानगडीत जास्त पडू नये असं फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं. एवढंच नाही तर पुढे देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांबद्दल देखील अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्याबद्दल बोलत असताना देवेंद्र फडणवीस यांनी एक शेतकऱ्यांबद्दल हमी भावाबद्दल देखील स्पष्ट मत मांडलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले की हमी भावापेक्षा कमी भाव आम्ही घेतला जाणार नाही आणि कुठे जर हमी भावापेक्षा कमी भाव घेत असेल तर त्यावरती आम्ही वेगळा काहीतरी पर्याय सुचवू, असं या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या मालाच्या हमी भावाबद्दल बोलताना सांगितलं. एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना जे रासायनिक खते शेतकरी घेतात आणि त्यावरती अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना या रासायनिक खतांना खरेदी करत्या वेळेस त्यांना त्या ठिकाणी GST भरावा लागतो आणि हा GST शेतकऱ्यांच्या खिशातून जात असल्यामुळे या शेतकऱ्यांचं मोठ्या पद्धतीने आर्थिक नुकसान होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी एक निर्णय घेतला, तो म्हणजेच आता शेतकऱ्यांना जे GST खतावरती भरावा लागतो तो GST पूर्णपणे आम्ही शेतकऱ्यांना अनुदानाच्या स्वरूपात देणार आहोत, पुन्हा परत त्यांच्या खात्यात देण्याचा निर्णय देखील देवेंद्र फडणवीसांनी घेतला. देवेंद्र फडणवीसांनी अनेक निर्णय घेताना सर्वात महत्त्वाचा आणखीन निर्णय घेतला, ज्याच्या जोरावरती पूर्ण महायुती निवडून आली आणि महायुती निवडून आल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेच. तोच निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतला, तो म्हणजे लाडक्या बहिणीचा. आता लाडक्या बहिणींचा निर्णय घेताना देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं की लगेच आम्ही लाडक्या बहिणीला पुढील हप्ता देखील देणार आहोत, परंतु तो हप्ता आम्ही आता 1500 नाही तर आम्ही भाषणात अनेक वेळोवेळी सांगत होतो, आश्वासने दिली की लाडक्या बहिणींनी जर मदत केली तर आम्ही आता तो 1500 ऐवजी 2100चा हप्ता चालू करू. आणि त्याचंच या ठिकाणी भान ठेवून देवेंद्र फडणवीसांनी ती व्यवस्थित त्या आठवणी काढल्या आणि या मुद्द्यावरती त्यांनी जी निवडणूक लढली लाडकी बहीण आणि त्याच्या जोरावरती त्यांना यश देखील आलं. त्यामुळेच तो मुद्दा त्यांनी पुन्हा समोर आणला, कारण ज्यावरती ते निवडून आले त्याला विसरू शकत नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट मत मांडलं की आम्ही आता लगेच लाडक्या बहिणींसाठी आता 2100चा हप्ता टाकणार आहोत आणि त्यामध्ये अनेकांचे पात्र अर्ज आम्ही आता जी अर्जांची छाननी चालू आहे त्यामध्ये लवकरच वेगाने देखील काम सुरू आहे. एवढे अर्ज चेक करणे शक्य नाही, परंतु आता जे पात्र असतील त्यांच्या खात्यात लवकरात लवकर हा हप्ता येईल. बाकीचे छाननीनंतर अर्ज त्यांच्याही खात्यात हप्ता येण्याची शक्यता देवेंद्र फडणवीसांनी वर्तवली. खरा मुद्दा येतो तो लाडक्या बहिणींचा. अनेक लाडक्या बहिणी अनेक दिवसांपासून देवेंद्र फडणवीस यांची वाट बघत आहे. आता निवडणुका झाल्या, नेमका हप्ता कधी येतो? अनेकांना चाहूल लागली होती आता त्या 1500च्या हप्त्याची, परंतु देवेंद्र फडणवीसांनी मोठी घोषणाच करून टाकली. लाडक्या बहिणींना खुशच केल्याचं आपल्याला कळतंय, कारण आता हप्ता हा 2100चा येणार आहे 1500 ऐवजी. त्यामुळे लाडक्या बहिणींना हा मोठा आर्थिक दिलासा मिळण्याची देखील शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांनी अनेक गोष्टींमध्ये या ठिकाणी हात घातण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच देवेंद्र फडणवीसांनी अनेक मोठमोठ्या गोष्टींवरती निर्णय घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तो म्हणजेच शेतकऱ्यांच्या मालाच्या हमी भावाबद्दल, त्यानंतर शेतकऱ्यांच्या खतावरती असलेला GST याबद्दल देखील देवेंद्र फडणवीसांनी निर्णय घेतला. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी सुद्धा मोठा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतला. उद्धव ठाकरे यांची मागणी विरोधी पक्षनेत्याची, ती देखील देवेंद्र फडणवीसांनी सहानुभूती त्यासाठी दर्शवली. एवढेच नाही तर शरद पवारांचा देखील या ठिकाणी जो संभ्रम आहे तो दूर करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केला. एवढेच नाही तर आणखी अनेक महत्त्वाचे निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतलेला आहे. तर देवेंद्र फडणवीसांचे हे निर्णय महाराष्ट्रासाठी खूप हिताचे देखील.